रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बघ. ए पिशवीमध्ये एक लुगडा होता बघ, अंगावरती एक लुगडा होता बघ, एवढीच तिची संपत्ती होती. ए पुण्याच्या रस्त्यावरून 100-150 वर्षापूर्वी स्त्रियांनी घराच्या बाहेर जायचं, समाज परिवर्तन करायचं, समाजाला मान्य नव्हतं. समाज तिच्या अंगावरती शेण फेकत होता, चिखल फेकत होता, दगडांचा मारा करत होता. सगळं काही ती सहन करत होती बघ, सगळं काही ती सहन करत होती. ए सगळं सहन करत होती. जेवढ्या वेदना तिच्या शरीराला होत होत्या, जेवढ्या वेदना तिच्या शरीराला होत होत्या, त्याच्या कितीतरी पटीने वेदना तिच्या मनाला होत होत्या. पाऊल थांबवलं नाही बघ, प्रत्येक पाऊल उचलत होते बघ, प्रत्येक पाऊल ती उचलत होती. एका पडक्या वाड्यामध्ये जात होती, एका पडक्या वाड्यामध्ये जात होती. ए अंगावरचं शेणाने आणि चिखलाने माखलेलं लुगडं दूर करत होती. ए अंगावरचं शेणाने आणि चिखलाने माखलेलं लुगडं दूर करत होती. ए आणि ए पिशवीतलं लुगडं अंगावरती चढवत होती, पिशवीतलं लुगडं अंगावरती चढवत होती. आणि समोर बसलेल्या त्या 8-10 लेकींना ती माझी सावित्री आई शिकवत होती. म्हणून या देशामध्ये लाखो सावित्री आई तयार झाल्या बघ. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढू लागल्या. पोरी, ती सावित्री आई म्हणजे तू आहेस पोरी. ए पोरी, ती सावित्री आई म्हणजे तू आहेस बघ. ए तू एवढी स्वस्त नाहीस पोरी, ए तू एवढी स्वस्त नाहीस बघ. कोणी पण यावं, कोणी पण यावं, तुला प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं. ए पोरी, कोणी पण यावं, तुला प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा, ज्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावावं. ए एवढी स्वस्त पोरी तू नाहीस पोरी, तू माझी सावित्री आहे. त्या सावित्री माईच्या खांद्याला खांदा लावून बाहेर घराच्या पडलेली ती फातिमा शेख म्हणजे तू आहेस पोरी. ए तुला दुसरी एक ओळख तयार करून देतो बघ. कोण आहेस तो? ती ओळख तू कुठं तर विसरत गेलीस बघ पोरी, ती ओळख तू विसरलीस आणि म्हणूनच पोरी ए आज तुझ्या समोर उभा आहे बघ.
डोळ्यातलं पाणी बघितलं, डोळ्यातलं पाणी बघितलं, राहू नाही.
तुला तुझी ओळख तयार करून द्यायला. पोरी ऐक, बघ.
जवळ गेलो, 500 रुपयांची नोट काढली, आजीच्या हातामध्ये दिली. आजी रडायचं नाही, काय पाहिजे ते आणून खा. ए ती माऊली माझ्याकडे बघितली, मला म्हणते, बाळा भाषण देतोस तूच का रे? अगं माऊली तू कसं ओळखलंस ग? ए बाबा तुझी भाषणं इथं टीव्हीवर दाखवतात, आम्ही बघतो माता म्हाताऱ्या, लय हसतो, हसता हसता कधी रडवतोस कळत पण नाही. माझ्या लेकरा बरं झालं आलास. ए माझं एक काम करशील का? मला हे 500 रुपये तुझं नको, माझं एक काम कर की. ए आई काय काम आहे तुझं? 500 रुपये पण ठेव, तुझं काम पण करणार. बाळा मी टीव्ही मध्ये बघितलंय बाळा, ए तुझ्या मागे लय तरणी पोरं लागतात, तुझ्या पाया पडतात, तुझं ऐकतात. ए माझं एक काम करशील का? आई बोल, काय काम करायचं आहे? हे घे तुझं 500 रुपये. ए आई 500 रुपये ठेव, काम पण सांग, करतो तुझं काम. त्यावेळेला ती माऊली मला जवळ घेऊन म्हणते, बाळा एक काम कर, मी जन्म दिलेल्या माझ्या पोराला कधी मला भेटायला घेऊन इकडे येशील का? 2 वर्षापूर्वी इथं सोडून गेलोय बघ.
2 वर्षापूर्वी इथं सोडून गेलंय आय, लगेच येतो, 4च दिवस राहा, दुसरं घर बघतोय, तुझं तुला वेगळी खोली करतो. 2 वर्षापूर्वी मला इथं टाकून गेलंय, 2 वर्ष होत आली, पोरग काय येईना झालंय.
हे उठल्यापासून झोपेपर्यंत त्या रस्त्याकडे नजर लावून बसते, पोरग पण माझं काही हे ना
आणि जीव पण काय माझा जाईना. लेकरं लहानपणी एका मिनिटासाठी लेकराला सोडून शेजारणीकडे जात होती, तेव्हा लेकरू हंबरडा फोडत माझ्या जवळ येत होतं, आई कुठे गेली होतीस? लहानपणी माझ्या लेकराला क्षणाक्षणाला माझी गरज होती. आता कसं ओरडून सांगू, म्हातारपणामध्ये पोरा मला तुझी गरज आहे. हा, हे सत्य आहे, हे वास्तव आहे. हा बाप ही आई घरी घेऊन जायचं.
राजा सजी महाले सौख्य कधी मिळाले ते सर्व प्राप्त झाले या झोपडीत माझ्या.
करोडो रुपयांच्या भिंती रंगल्या, करोडो रुपयांची घरं उभी राहिली, घराच्या समोर लाखो रुपयांच्या गाड्या उभ्या राहिल्या, लाखो रुपयांचं अंगावरती सोनं आलं, पण घरातला सोन्यासारखा बाप आणि आईचा आम्हाला कधीच कळालं नाही. बाप समजावून घेताना, आई समजावून घेताना, लेकरं तशी घडतात का मग आपली? लेकरांना आपण तसं घडवतो का? का अति लाड करतो? हा, मगाशी सरांनी सांगितलं अभ्यास कसा करायचा, त्याच्यापेक्षा अभ्यास का करायचा. त्याच्या अंतरंगामध्ये आग लागते ना कुठल्याही क्षणी, त्या टोकाला जाऊन तो अभ्यास करत असतो. याचं ज्वलंत उदाहरण इतिहासाच्या पानावर सुद्धा देतो.
इंग्लंडमधून बाबासाहेबांनी 3 पदव्या घेतल्या, 3 MSc, DSc आणि बार ॲट लॉ या 3 पदव्या बाबासाहेबांनी इंग्लंडमधून घेतल्या. London School of Economic and Political Science इथून बाबासाहेबांनी MSc आणि DSc केलं आणि बार ॲट लॉ ही पदवी बाबासाहेबांनी ग्रेज इन मधून घेतली. आणि या 3 पदव्यांचा अभ्यासक्रम होता 8 वर्षाचा, आणि तो 8 वर्षाचा अभ्यासक्रम 24 तासापैकी 20 तासाचा अधिष्ठान मांडत एक पावाचा तुकडा 4-5 लिटर पाणी पोटामध्ये घेत 8 वर्षाचा
अभ्यासक्रम बाबासाहेबांनी फक्त 2 वर्ष आणि 3 महिन्यामध्ये पूर्ण केला. आणि ज्या वेळेला बाबासाहेबांना विचारतात एवढा अभ्यासक्रम 2 वर्षात कसा पूर्ण केला, त्यावेळेला बाबासाहेब सांगतात सामान्य मुलासारखाच मीही साधा होतो, बुद्धिवान अजिबात नव्हतो, कारण पदवीपर्यंत मला कधीच प्रथम श्रेणी मिळाली नाही, मला द्वितीय श्रेणी मिळाली नाही, सामान्य मुलांच्या सारखा मी फक्त पास होत गेलो. पण इंग्लंडमधला अभ्यासक्रम 8 वर्षाचा मी 2 वर्षात पूर्ण केला. कारण जेव्हा जेव्हा मी पुस्तकाचं पान उघडत होतो त्यावेळेला पुस्तकाच्या पानावरची वाक्य मला नंतर दिसत होती, पुस्तकाच्या पानावर अगोदर मला माझा बाप रामजी आंबेडकर दिसत होता.
जो बाप रात्रीच्या 2 वाजेपर्यंत माझ्या उशाला बसून राहायचा आणि रात्रीच्या 2 वाजता मला अभ्यासाला उठवून बसवायचा आणि माझ्या पायाजवळ झोपी जायचा, तो बाप मला दिसत होता. एखादं पुस्तक मी बापाला मागितलं तर माझ्या बापाच्या खिशामध्ये एक आणा सुद्धा नसायचा, पण भीमा घेऊन येतो र पुस्तक म्हणून जे घर सोडायचा, माझ्या बहिणींचे दागिने घाण ठेवायचा, घरातली भांडी विकायचा, मित्रांच्या समोर माझ्या पुस्तकासाठी भीक मागायचा, पण येताना मात्र पुस्तक घेऊन यायचा. मला माझा बाप कळाला होता, मला माझी जिम्मेदारी कळाली होती. तुम्हाला तुमचा बाप कळाला का पोरांनो? तुम्हाला तुमची जिम्मेदारी कळाली. नव्याने बाप सांगण्याची गरज भासते. 8-9 वर्षाची पोरं कशी पाहिजे, कशी चुनचुनीत पाहिजे, कशी आहेत का आपली पोरं? आयानो जरा बघा. परत बोलता हंकारे सर येतात ना असं बोलतात आणि तसं बोलतात, काय बनवली ही पोरं? ही कशी काय पोरं आहेत? घरातली पोरं बघा जरा आपले, 24 तास त्या मोबाईलला चिटकून. एक तर पोरग तुझं घामात भिजतंय का? कधी व्यायाम करताय, जोर कधी मारताय, रस्त्यानं कधी पळाले? हा, 1000 पोरं जर घेतली तर त्या 1000 पोरं पैकी फक्त 10 ते 15, फक्त टक्के पण म्हणत नाही, 10 ते 15 पोरं ग्राउंडवरती भिजतात, पळतात, धावतात. हा, आणि बाकी सगळी नालायक मोबाईल घ्यायचा आणि त्या संडासात बसायचं. संडासात बसताना पण मोबाईल करते आणि संडासात बसून शुभ सकाळ. काय कार्टी निघाली. पोरांना मी विचारतो जोर किती मारतोस रे, माझ्याकडे बघता असं थोबाड फोडू वाटते. तिथं दाखला आहे परत, उगाच काहीतरी सांगत नाही. आमच्या पोरांना येतो न ओरडतो, कार्टी लय वाण झाल्यात तुला माहिती नाही, एवढी नालायक आहे ती पोरं. आणि ती शिक्षक सांगायला गेले, या पालक मिटिंगला या, पालक मिटिंगला या, पोरांच्या तक्रारी वाढल्यात, पालक मिटिंगला या. आमचं पोरगं तसं नाही, आमचं पोरगं तसं नाही. तुझ्या पोरांना अर्धी शाळा बाद केली आहे. 4 शिक्षकांना मुळव्याध झालाय, 3 शिक्षकांचा बीपी वाढलाय, एक तर रजा टाकून 2 महिने कुठं गेलंय सापडना झालंय कोणाला. नालायक पोर. ही 9वीची कार्टी, 12-15 वर्षाची कार्टी गँग करत्यात आणि मित्रासनी सांगतात त्या पोरगीकडे कुणी बघायचं नाही, ती आपली आहे, तो आपला आयटम आहे. आणि हे जे अंडरपॅन्ट खाली गेल्या, त्याला बाप अंडरपॅन्ट घेऊन देतो आणि ह्याला प्रेम सुचायला लागलं. त्याला तुडवायला नको का? त्याला अजून हागायची अक्कल नाही, हागाय बसल्यावर ह्याला धुवायला येत नाही, आणि ह्याला प्रेम सुचते आणि तिला म्हणतोय आपण वाघ आहे, वाघ, या हगरा वाघ आहे.
ही काय माझी अर्वाच्य भाषा आहे का? महाराष्ट्राला वाटते उगाच काहीतरी एक व्हिडिओ बघतात आणि खाली असा वक्ता असो तो काय, ए ट्रोलरा कानाखाली आवाज काढायला का कधी कधी? इथं नववीची पोरगी आई बापाच्या तोंडावर थुंकायला लागली, दहावीचं पोरग गांजा प्यायला लागले. ही हे सत्यस्थिती सांगतोय. या पोरींच्या हातात मोबाईल आपण दिला आई बापानं, पण यांना ह्या पोरी आहेत ना 8वी 9वी 10वी 11वी 12वीच्या, हा आई बापाच्या डोळ्यात धूळ फेकते. लाईट गेली, चादर वर, आतन सुरू चॅटिंग. माझ्या सोन्या, माझ्या पिल्लू, माझं चांद का तुकडा. तुझं पिल्लू हागरा आहे, त्याला अंडरपॅन्ट बा घेऊन देतोय, हे वास्तव आहे. हा काय हे सत्य परिस्थिती सांगायला लागलं तर माझ्यावर तुटून पडता तुम्ही. हा किती जोर मारतात पोरं, किती काय, किती शरीरानं मजबूत आहेत का पोरं? हा 1000 पोरं घ्यायची शाळेतले, रोडवरती धावायला सोडायची. 1000 पैकी एक 50 पोरच एक 5 किलोमीटर धावतील, बाकीचे ही पोरं. चुकतंय कुठं तर गणित, गणित कुठं तर चुकतंय माझ्या लेकरांना. हे बघ, जास्त वेळ घेत नाही, ऐक, मनोरंजन हा उद्देश नाही बघ आजचा. पोरी 10वीला आहेस, 12वीला आहेस, सगळं जग मुठीमध्ये घेतलं तुम्ही. अमेरिकेमध्ये काय चाललंय तुला इथं बसून कळतं बघ. मुंबईमध्ये आता काय चाललंय इथं बसून कळतं बघ. सोशल मीडिया तुझ्या हातामध्ये आला, फेसबुक आला, इंटरनेट आलं, व्हॉट्सअप आलं, सगळं काय आलं, इंस्टाग्राम सगळं काय आलं बघ. एखादा मित्र तुमचा दूर असेल तर लगेच व्हिडिओ कॉल करता, एका फुटाच्या अंतरावरती मित्राशी गप्पा मारता तासन तास. सगळं जग तुम्ही मुठीमध्ये घेतला.
पण काल रात्री माझ्या आईला 102 ताप आला होता आणि तो 102 ताप अंगावर काढत माझ्या आईनं मला शाळेसाठी कॉलेजसाठी डबा करून दिला. ही आई मात्र तुम्ही विसरत चालला.
काल रात्रभर माझा बाप अंथरुणावरती तळमळत होता, माझ्या बापाची कंबर दुखत होते, माझ्या बापाला ताप आलेला होता.
माझा बाप रात्रभर झोपला नाही, पण सकाळी उठून माझा बाप आमच्यासाठी कामाला गेला. हा बाप मात्र पोरीनं पोरानं तुम्ही विसरत चालला. म्हणून आज हात जोडून सांगतोय बघ पोरी, तू 10वीला आहेस, तू 12वीला आहेस. ए पोरी, एक वेळ 10वीला 2 मार्क्स कमी पडले तर चालतील,
एक वेळ 12वीला एखादा विषय गेला एखाद्या वर्षाला तरी चालेल, सर काय सांगताय, इथं आम्हाला म्हणतात 100 पैकी 100 मार्क्स पडले पाहिजे, तर तुम्ही तर म्हणता 2 मार्क्स कमी पडले तर चालतील.
होय पोरी ऐका, याचं विज्ञान आणि याचं अध्यात्म सुद्धा ऐकून जायचं पोरानं. 2 मार्क्स कमी पडले तरी चालतील बेहतर. 12वीला आहेस ना, नापास जरी झालीस तरी चालेल. पळत पळत जा, बापासमोर उभी राहा आणि सांग बापाला, पप्पा खूप अभ्यास केला होता, पप्पा खूप अभ्यास केला होता, पण गेला विषय माझा पप्पा, एक विषय माझा गेला. क्षणासाठी बापाला वाईट वाटल, क्षणासाठी बापाला वाईट वाटल, पण दुसऱ्या क्षणाला तुझ्या डोळ्यातलं पाणी पुसत तुझा बाप म्हणाल, पोरी गेलं एखादा वर्ष तर जाऊ दे, परत अभ्यास कर, परत परीक्षेला बस, एखादा गुंठा विकावा लागला तर चालेल, पण तुला शिकवल्याशिवाय मी शांत बसणार नाही पोरी. हा बाप तुझ्या पाठीमागं उभा आहे, तुला शिकवल्याशिवाय शांत बसणार नाही. बाप तुझा नेमका बाप असंच म्हणाल. आणि म्हणून हात जोडून पोरानो शेवटचा विचार तुमच्या काळजामध्ये पेरतो आणि मी इथं थांबतो. हे बघ पोरा, एक वेळ 10वीला नापास झालास तरी चालेल, 12वीला 2 मार्क्स कमी पडले तर चालतील. पोरा तुला नाही डॉक्टर होता आलं तरी चालेल, तुला नाही इंजिनियर होता आलं तरी चालेल, तुला नाही वकील होता आलं तरी चालेल. आणि पोरा अगदी माझ्या गावच्या भाषेमध्ये सांगतो बघ, हे बघ, आयुष्यभर बापाच्या जीवावर बसून खावं लागलं तरी चालेल, बेहतर पोरा.
पण पोरी, आयुष्यामध्ये असं कुठलंच काम करू नका ज्याच्यामुळे तुझ्या बापाला मान खाली घालावी लागेल. पोरी, आयुष्यामध्ये असं कुठलंच काम करू नको ज्याच्यामुळे तुझ्या बापाला मान खाली घालावी लागेल. आणि त्याचाही अध्यात्माचा खुलासा करतो बघ, मेल्यानंतर बापाला जाळतात, मेल्यानंतर बापाला जाळत नाहीत पोरीनो. ए पोरा, मेल्यानंतर बापाला जाळत नाहीत, मेल्यानंतर त्याचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. पण पोरी, तुझ्यामुळे जर तुझ्या बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणी बापाची चिता घरात रोज जळत असते पोरी. जिवंतपणी बाप रोज मरत असतो आणि त्या चितेला रोज आपण अग्नी देत असतो. आणि खरं सांगू का पोरी, जिवंतपणीचं मरण लय वाईट असतंय पोरी, लय वाईट असतंय. म्हणून आयुष्यामध्ये पोरा असं कुठलंच काम करू नको ज्याच्यामुळे तुझ्या वाघासारख्या बापाला याच रस्त्यावर मान खाली घालावी लागेल. एवढं जरी केलंस ना तर तुझ्या बापाचा शेवटचा श्वास वाघासारखा जाईल बघ. हे पोरी, आणि म्हणून तुला सांगतोय बघ, याचं औषध तुला देतो बघ पोरा. आज पळत पळत जायचं बघ, व्याख्यान संपल्या संपल्या पळत पळत घरी जायचं बघ. नेहमीच घरी गेल्यानंतर आई नजरेच्या समोर येते, बाप आपल्याला दिसत नाही बघ. रोजचं 3 वेळचं अन्न आपल्या ताटामध्ये यावं म्हणून बाप घराच्या बाहेर कुठं असतो बघ. हे पोरे, आज पळत पळत जायचं आणि एक काम करायचं बघ. ए आईला 2 प्रश्न विचारलेस, आता आईकडे जायचं नाही बघ. आईला 2 प्रश्न विचारलेस, आता आईकडे जायचं नाही, पळत पळत जायचं. ए आणि एक काम करायचं बघ, बघ बापाची वाट बघत बसायचं बघ, बापाची वाट बघत बसायचं बघ. ए पोरी, ए बापाची वाट बघत बसायचं. आणि ज्या क्षणाला बाप समोर येईल त्या क्षणाला पोरानं एक काम करायचं, ज्या क्षणाला बाप समोर येईल पळत पळत जायचं आणि आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची, एवढ्या कडकडून मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, बापाच्या डोळ्यामध्ये.